डिसेंबर अखेर महामेट्रो मीरा भाईंदरकरांच्या सेवेत होणार दाखल, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचं प्रतिपादन. तब्बल 14 वर्षांच्या संघर्षपूर्ण पाठपुराव्याला यश येत असून 2009मध्ये मीरा भाईंदरवासियांना दाखवलेलं स्वप्न पूर्णत्वास येत आहे. या डिसेंबर अखेर दहिसर ते काश्मीरा या मार्गावर मेट्रो सुरू करण्याचं नियोजन असून मीरा भाईंदर वासियांसाठी हा एक आनंदाचा क्षण असेल, असं प्रतिपादन परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केले. दहिसर ते काश्मीरा या मेट्रो मार्गाच्या पाहणी दौऱ्याच्या वेळेस ते बोलत होते. त्यांच्यासोबत महामेट्रोचे अधीक्षक अभियंता आणि त्यांची तंत्रज्ञ, सल्लागार, कंत्राटदार टीमही उपस्थित होती. सन 2009मध्ये जेव्हा या भागाचा आपण लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आलो, त्यावेळी आपण येथील नागरिकांना मेट्रोचं स्वप्न दाखवल्याचं सरनाईक यांनी सांगितलं. तत्कालीन प्रस्थापित पुढाऱ्यांनी आपल्या या घोषणेची त्यावेळी खिल्ली उडवली होती, परंतु गेल्या 14 वर्षात सातत्यानं केलेल्या पाठपुराव्याला यश येताना दिसत आहे. 2014मध्ये जेव्हा युती सरकार स्थापन झालं तेव्हा तत्कालीन मंत्री देवेंद्र फडणवीस आणि नगरविकास खात्याचे मंत्री एकनाथ शिंदे यांच्या सहकार्यामुळे दहिसर ते काश्मीरा या मेट्रो प्रकल्पाच्या कामाला गती मिळाली. लवकरच हा मार्ग सुरू झाल्यानंतर मीरा भाईंदरवासियांनी मेट्रोने अंधेरीपर्यंत ते जाऊ शकतील. तसंच तेथून मेट्रो 1चा वापर करून एअरपोर्ट स्थानक 3मधून थेट कुलाब्यापर्यंत देखील ते जाऊ शकतील. त्यामुळे नवीन वर्षात मीरा भाईंदर वासियांसाठी छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे स्थानक, दक्षिण मुंबईतील मंत्रालय, विधानभवन येथे जाण्यासाठी मेट्रोची नेटवर्कद्वारे सुविधा उपलब्ध होणार आहे. दहिसर काश्मीरा ही मेट्रो डिसेंबर 2026पर्यंत नेताजी सुभाषचंद्र बोस मैदानापर्यंत विस्तारित होणार आहे. त्याबरोबरच वसई विरार मेट्रो लाईनचं काम देखील लवकरच सुरू करण्यात येईल. त्यामुळे वसई विरारपासून अंधेरी आणि तेथून विमानतळ स्थानक इंटरचेंजने थेट कुलाबापर्यंत मेट्रोची जाळ्यातून सेवे पुढील काळात वर्षात सुरू होऊ शकते, असा आशावाद परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी व्यक्त केला आहे.
ठाण्यातील प्रतिष्ठेची NT. Kelkar स्मृती आंतरशालेय क्रिकेट स्पर्धा यंदा 49व्या वर्षात पदार्पण करत दादोजी कोंडदेव स्टेडियमवर दिमाखात सुरू झाली. या उद्घाटनाप्रसंगी भारतीय महिला संघाचे गोलंदाज प्रशिक्षक आणि माजी क्रिकेटपटू अविष्कार साळवी यांच्या हस्ते स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी खेळाडूंना मार्गदर्शन करताना प्रत्येक खेळाडूंना क्रिकेटकडे संघभावनेनं पाहिलं पाहिजे, एक दिनाला खेळलात तरच या खेळात यशाची द्वारं उघडतात, असं साळवी यांनी सांगितलं.
उद्घाटन सोहळ्यात स्पर्धेचे अध्यक्ष ठाण्याचे आमदार संजय केळकरही उपस्थित होते. भारतीय महिला संघानं अलीकडेच विश्वविजेतेपद पटकावल्याच्या पार्श्वभूमीवर प्रशिक्षक म्हणून उल्लेखनीय योगदानाबद्दल आविष्कार साळवी यांचा स्टार स्पोर्ट्सच्या क्लबच्या वतीनं आमदार केळकर यांच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन विशेष गौरव करण्यात आला. स्पोर्टिंग क्लबच्या नव्या कमिटीचे अध्यक्ष विलास जोशी यांचा शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात स्पोर्टिंग क्लब कमिटी सदस्य आणि प्रशिक्षक किरण साळगावकर, आमदार संजय केळकर यांचे ज्येष्ठ बंधू सदानंद केळकर, ज्ञानसाधना विधी महाविद्यालयाचे प्राचार्य सुयश प्रधान, सेक्रेटरी बाळा खोपकर, अंपायर बोर्डाचे आशिष कर्णिक, मंगेश कदम, ठाणे महानगरपालिकेच्या उपायुक्त मिलन पालांडे, ॲडव्होकेट अलकेश कदम, सुर्वे तुकाराम सुर्वे, स्पोर्ट्स क्लबचे अतुल सुर्वे, कौस्तुभ केळकर आदी मान्यवरही उपस्थित होते.
मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या आज मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या अफिलिएशनने आणि स्टार स्पोर्ट्स क्लबच्या माध्यमातून ही 49वी NT Kelkar inter school cricket tournament सुरू होते आहे आणि या टुर्नामेंटच्या माध्यमातून ठाणे जिल्ह्यातले असंख्य खेळाडू जे आहेत ते पुढे आलेत. ज्याने आता महिला वर्ल्ड कप आपण जिंकला त्याचे प्रशिक्षक महिला गोलंदाजीचे आविष्कार साळवी यांच्या हस्ते याचं उद्घाटन झालं आहे. आविष्कारचं या टुर्नामेंटशी खूप अतूट नातं आहे, ठाणेकर आहे, त्यामुळे ही पण आपल्याला अभिमानास्पद गोष्ट आहे. आणि ही NT Kelkar tournament देखील तो अनेक वर्ष खेळलेला आहे, त्यामुळे ठाण्यातला खेळाडू जगामध्ये पोचावा याच्याकरता ही टुर्नामेंट सातत्याने सुरू केली. आता डिसेंबरपर्यंत या टुर्नामेंट चालू राहील, स्टेडियमवर सगळे सामने होतील आणि मला खात्री आहे आणि आनंद पण आहे की या टुर्नामेंटच्या माध्यमातून खूप खेळाडू जे आहेत ते पुढे येत आहेत आणि ठाणेकरांचं नाव जे आहे ते मोठं करतायत आणि त्यामुळे या टुर्नामेंटला या ठिकाणी ठाणे महापालिकेचं पण मदत असते आणि ठाण्यातल्या तमाम क्रिकेट क्षेत्रातल्या लोकांचं देखील याला चांगली ताकद मिळते. पुढच्या वर्षी ही टुर्नामेंट हाफ सेंचुरी मारेल. आज या निमित्ताने मी सर्व खेळाडूंना खूप शुभेच्छा देतो. या टुर्नामेंटमध्ये जवळजवळ 21 संघ आलेले आहेत. निरनिराळ्या ठिकाणचे असतात, पूर्ण जिल्ह्यामधले असतात आणि काही काही संघ तर गेली पहिल्या वर्षापासून खेळत आहेत. आता आज जी डोंबिवलीचा SV Joshi संघ आहे हा पहिल्या वर्षीपासून खेळणारा संघ आहे. अशी टुर्नामेंट डिसेंबरला त्याचा बक्षीस समारंभ होईल.
महापालिकांच्या माध्यमातून स्थानिक नागरिकांना मूलभूत सेवा सुविधा पुरवल्या जातात, तसंच दूरगामी प्रकल्प राबवण्यात येतात. यासाठीचा येणारा खर्च महापालिका विविध कररूपी उत्पन्नातून करत असते. महापालिकेला मिळणाऱ्या उत्पन्नामध्ये भरीव वाढ होऊन अधिक प्रभावीपणे सेवा सुविधा पुरवण्यात याव्यात आणि सद्यस्थितीत राज्यातील महापालिकांच्या आर्थिक स्थितीचा आढावा घेऊन उत्पन्नवाढीच्या दृष्टीनं शासनाच्या माध्यमातून निश्चित केलेल्या मार्गदर्शक तत्वांचा अवलंब करण्याच्या सूचना आज झालेल्या बैठकीत 6व्या महाराष्ट्र राज्य वित्त आयोगाचे अध्यक्ष नितीन करीर यांनी केल्या आहेत. ठाणे महापालिकेच्या नागरी संशोधन केंद्र येथे आज 6व्या महाराष्ट्र वित्त आयोगाची बैठक पार पडली. आयोगाचे अध्यक्ष नितीन करीर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या बैठकीस अप्पर मुख्य सचिव गोविंदराज, नगर प्रशासन संचालनालय आयुक्त अभिषेक कृष्णा, ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्यासह राज्यातील विविध महापालिकांचे आयुक्त, अतिरिक्त आयुक्त उपस्थित होते. महाराष्ट्र शासनानं फेब्रुवारी 2025 मध्ये 6व्या वित्त आयोगाची स्थापना केली असून या आयोगाच्या माध्यमातून निश्चित केलेल्या कामानुसार महापालिकांमधील आर्थिक स्रोत कशाप्रकारे वाढवता येईल याबाबत राज्यातील विविध महापालिकांच्या आयुक्तांची बैठक घेण्यात आली. या बैठकीत सद्यस्थितीतील सुरू असलेल्या उत्पन्नांच्या स्रोतांची माहिती सर्व आयुक्तांनी सादर केली. यामध्ये उत्पन्नांपेक्षा खर्चाचं प्रमाण अधिक असल्याची बाब प्रामुख्यानं निदर्शनास आली. यावर नियंत्रण ठेवावं आणि ठाणे महापालिका सर्व महापालिकांनी बचत कशी करता येईल या दृष्टीनं नियोजन करावं अशा सूचना दिल्या. सद्यस्थितीत महापालिकांच्या माध्यमातून मालमत्ता कर, व्यावसायिक कर, परवाना शुल्क आदींमध्ये सुधारणा करण्यात यावी. तसंच महाराष्ट्र शासनाकडून मिळणारं अनुदान विहित मुदतीत मिळावं या दृष्टीनं पाठपुरावा करावा असंही त्यांनी नमूद केलं. मालमत्ता कर, पाणीपुरवठा कर यामध्ये सुधारणा करणं आवश्यक आहे. याबाबत पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन निर्णय घेण्यात यावा, जेणेकरून वाढीव कराला नागरिकांकडून विरोध होणार नाही. तसंच नवीन बांधकामांसाठी आकारण्यात येणाऱ्या शुल्काबाबतही निर्णय घेण्यात यावा, जेणेकरून महापालिकांना वाढीव उत्पन्न मिळू शकतं. तसंच शासनाकडून आकारण्यात येणाऱ्या मुद्रांक शुल्क शासनाकडून जमा होऊन नंतर ते महापालिकांना वितरित करण्यात येतं. यावर धोरणात्मक निर्णय घेऊन मुद्रांक शुल्क नोंदणीच्या वेळेसच निश्चित केलेल्या टक्केवारीनुसार शुल्क थेट महापालिकेकडे जमा करण्यात यावं अशी मागणी विविध महापालिकांच्या आयुक्तांनी केली. तसंच महानगरपालिकांमधून उत्पन्न वाढीसाठी ज्या काही सूचना असतील त्या लेखी स्वरूपात महाराष्ट्र राज्य वित्त आयोगाकडे पाठवण्याबाबतही त्यांनी सूचना केल्या. तसंच प्रशासकीय कामामध्ये शिस्त राखण्याचे निर्देशही त्यांनी सर्व महापालिकांना दिले आहेत.
ठाणे जिल्ह्यात कर्करोगाचं लवकर निदान करून नागरिकांना त्वरित उपचाराकडे प्रवृत्त करण्याच्या उद्देशानं जिल्हा प्रशासनामार्फत राबवण्यात येत असलेला कर्करोग डायग्नोस्टिक व्हॅन हा उपक्रम जिल्ह्यात अत्यंत यशस्वी ठरत आहे. 3 ते 29 नोव्हेंबर या कालावधीत नियोजित तालुक्यांमध्ये फिरत असलेल्या या व्हॅनला स्थानिक नागरिकांकडून मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळतोय. हा उपक्रम जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ आणि मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रानडे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाभर राबवण्यात येत आहे. कर्करोगासारख्या गंभीर आजाराचं वेळेत निदान होणं अत्यंत गरजेचं असल्यानं ग्रामीण आणि शहरी भागातील सर्वसामान्यांना मोफत आणि सुलभ तपासणी उपलब्ध करून देणं हा व्हॅनचा उद्देश आहे. कर्करोग निदान व्हॅनद्वारे मुखाचा कर्करोग, स्तनाचा कर्करोग, गर्भाशय मुखाचा कर्करोग प्रमुख कर्करोगांची तपासणी केली जाते. जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर कैलास पवार आणि जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गंगाधर परगे यांनी व्हॅनमध्ये कर्करोग तपासणीसाठी आवश्यक आधुनिक उपकरणं उपलब्ध असून प्रशिक्षित वैद्यकीय टीमद्वारे नियमित तपासणी केली जात असल्याचं सांगितलं. कर्करोगाचं निदान प्राथमिक अवस्थेत झाल्यास उपचारांना हा आजार पूर्णपणे नियंत्रित आणि बरा होऊ शकतो यावरही त्यांनी भर दिला. ही व्हॅन सध्या नियोजित कार्यक्रमानुसार कल्याण, भिवंडी, अंबरनाथ, मुरबाड, शहापूर तालुक्यांमध्ये फिरत आहे. स्थानिक प्राथमिक आरोग्य केंद्र, उपजिल्हा रुग्णालय, वैद्यकीय अधिकारी, आशा सेविका आणि आरोग्य कर्मचारी यांच्या समन्वयातून जनजागृती करण्यात येत आहे. नागरिकांना तारीख आणि ठिकाणाची माहिती वेळोवेळी दिली जात असून मोठ्या प्रमाणात लोक सहभाग वाढवत आहेत. 3 नोव्हेंबरपासून आज अखेरपर्यंत 2975 एकूण व्यक्तींची तपासणी करण्यात आली असून आढळलेले संशयित व्यक्ती 28 आहेत. तपासणीत आढळलेल्या संशयित रुग्णांना पुढील तपासणी आणि योग्य उपचारांसाठी संबंधित वैद्यकीय संस्थेकडे तात्काळ पाठवण्यात येत आहे. कर्करोगाचं वेळीच निदान झालं तर उपचार पूर्णपणे यशस्वी होतात. त्यामुळे नागरिकांनी या मोफत तपासणी उपक्रमाचा मोठ्या प्रमाणावर लाभ घ्यावा असं आवाहन आरोग्य विभागाकडून करण्यात आले. जिल्हा परिषद ठाणे आणि ठाणे प्रधान डाक कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमानं जिल्हा परिषदेत कार्यरत अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना पोस्ट विभागाच्या विविध सेवा सुलभपणे उपलब्ध करून देण्यासाठी पोस्टल कॅम्प आयोजित करण्यात आला आहे. हा कॅम्प बुधवारी, शुक्रवारी 19 ते 21 नोव्हेंबर या दरम्यान जिल्हा परिषद कार्यालयाच्या पहिला मजला सभागृह येथे पार पडत आहे. या कॅम्पमध्ये नवीन आधार नोंदणी, आधार दुरुस्ती आणि बाल आधार सेवा, पोस्टल लाईफ इन्शुरन्स, सुकन्या समृद्धी खाते तसंच विविध गुंतवणूक योजनांची माहिती आणि नोंदणी सुविधा देण्यात येत आहेत. या कॅम्पमुळे कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना त्यांच्या कामाच्या ठिकाणीच पोस्ट विभागाच्या महत्त्वाच्या सेवांचा लाभ मिळत असल्याने ही सुविधा अत्यंत उपयुक्त ठरत आहे.